गाव कुठलं आपलं?
सिन्नर मो.
बर, आज कोणता नंदी घेऊन आलात कसं काय?
दिवाना.
दिवाणे आला मित्रांनो. बरेच दिवसानंतर दिवाणे दिसतोय आता. तीन बर बर, हा आता आहे का व्यवस्थित?
हा, थोडं आजारी असल्यामुळं आलेलो. व्यवस्थित आहे.
बर. शेठ, good morning.
Good morning.
काय म्हणताय आज, काय कुणाला कुणाला घेऊन आलात काय? कोण येत?
आज आहे शंभू आणि चिमणे.
चिमणे आणि शंभू.
हो,
बर, कसं नियोजन कोणासोबत काय?
नियोजन आहे चांगलं आहे.
हा,
दोन पैरे वेगवेगळे केलेले आहेत आपण.
बर.
छान केलेलं आहे नियोजन.
चिमण्या कुणासोबत दिसेल?
चिमण्या आहे चांगल्या, म्हणजे नावातल्या बैला संघ आहे.
बर, पहिल्यांदा जोडी पळते का?
व्यवस्थित केले. फर्स्ट टाइम पळते आणि चांगलं नियोजन पाहायला मिळेल तुम्हाला.
हा, बर. काल फोटो पाहिला, जोरदार नियोजन असं इंस्टाला पोस्ट पडलेली.
आहे जरा विचार करून केलेलं आहे सगळं नियोजन आणि चांगलंच पाहायला मिळेल सगळ्यांना.
बर बर बर. आणि शंभू कुणासोबत आहे का?
शंभू पण चांगल्याच नियोजनात आहे.
चांगलंच. बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि काय अपेक्षा राहतील आज दोघांकडून?
काय नाही अपेक्षा, काय आहे, गुलाल मिळाला एवढीच अपेक्षा.
बर.
शेवटी वर्षाच्या हातात नशिबाने जे होईल ते.
एक मानाचं मैदान आहे हिंद केसरी, बरेच वर्षाची परंपरा आहे, काय सांगाल?
हो हो. नाही, हे वडकीचं मैदान म्हणजे आहे ना, गेल्या वर्षी हिंद केसरीचा मान मिळालेला आहे मैदानाला आणि पहिल्यापासून हे मैदान आपण पाहतोय. रीतसर पारदर्शकता कशाला म्हणतात ते या मैदानात पाहायला मिळतं आपल्याला. आणि तेवढे काटेकोरपणे निर्णय, गावातला पाहुणा रावळा असलं काही पाहिलं जात नाही इथं.
बर,
म्हणजे एक म्हणतो ना पारदर्शकता, ती आज पाहायला मिळेल प्रेक्षकांना बऱ्यापैकी.
चिमण्या येईलच थोड्याच वेळात.
हो, चिमण्या आलेला आहे, पाठी दाखवायला गेलेला आहे, येईल एक दोन.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
नाव काय आपलं?
युवराज पाटील, फोन फोन
गाव कोणतं? फोंडशिर. आज कोणता नंदी आणलाय काय?
सोन्या आणला.
सोन्या आला मित्रांनो या वडकीच्या पारंपरिक हिंद केसरी मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल सोन्या आज?
तिथला ह्याचा गराड्याचा
नाव काय तुझं?
बैलाचं नाव नंद्या.
नंद्या. नंद्या आणि सोन्या दिसेल आज. शुभेच्छा तुम्हाला. चला, नाव काय दादा याचं?
सुनील पेडकर, फोंडशिरस.
आणि बैलाचं नाव काय? रुबाब आला मित्रांनो. नावाप्रमाणेच रुबाबच आहे हा? कारण त्या पद्धतीनंच थांबलाय तो. कसं आज कुणासोबत रुबाब काय?
मुळशी बैल आहे.
मुळशीचा बैल आहे. बर बर बर. काय दादा आज काय अपेक्षा काय
रेलगाडीवर
राहील? आणि त्याच्या अंगावरती फायनलचे भरपूर निशाणी आहेत. किती फायनल झाले सीझनला? चालेल,
आतापर्यंत 9 झाले.
9 फायनल झाले. भरपूर गुलाल घेतोय म्हणजे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीचा चंद्र सुद्धा आलाय बघा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये.
चंदर,
नमस्ते.
नाव काय आपलं?
ऋत्विक संकेत.
गाव कुठलं?
बोर.
बरं, आज कोणता नंदी आणला काय? काय नाव?
नंद्या.
नंद्या. आणि पलीकडचं नाव काय याचं?
मस्तान.
मास्तर मस्तान.
मस्तान.
कुठलं?
मुळशी.
मुळशीचं. हा, ही जोडी पळणार आहे आज जवळ बांधली म्हटल्यावर.
हा, पांढरी आणि तो काळा.
बर बर बर. मागचा आहे का तो?
हा, मग तो मस्तान आणि हा सरकार.
नाव काय त्याचं? मस्तान. सरकार. बर बर. कुठली बैल आहेत म्हटलं?
तो मुळशीतला आहे, हा मुंबईचा आहे.
मग बर बर. शुभेच्छा तुम्हाला. चला
नमस्ते.
दादा, नाव काय आपलं?
संजय मधने.
गाव कुठलं?
शिरसवडी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज युवराज आणि सर्जा.
युवराज आणि सर्जा. हा युवराज काय?
यो सर्जा.
सर्जा आणि पलीकडचा युवराज. काय वेगळं नाव ठेवलं जरा, युवराज.
हो.
हा, कसं काय आज ही जोडी पळणार आहे?
आज जोडी, हीच जोडी पळाली, घरची जोडी.
ही जोडी पळणार. बर बर. पाहिले यापूर्वी?
पळाली.
बर, आज काय जोडीकडून काय अपेक्षा राहतील आज काय?
काय आपलं हाय हाय, चांगली पळ.
बर बर, चांगली पहिले ना.
हॅलो,
चला, शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर कोण असेल आज?
इकडे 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 आपण वर आलो तिकडे.
सचिन ड्रायव्हर असेल. बरं, छान.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
गाव माझा आंबेगड आहे.
बर, नाव काय बैलाचं?
राहायला शिरवळमध्ये. काम बघत बघत आज आलो, बैल सांभाळतो.
म्हणजे जॉब.
शिरवळमध्ये बैल असतो.
बर बर. काय जॉब करतं?
जॉब कंपनीत आहे कामाला.
कंपनीत कामाला.
दोघं जण भाऊ कंपनीत आहे कामाला.
आज काय सुट्टी?
आज सुट्टी टाकली बैलामुळं. काल दुसरा बैल गेलता, भाऊ गेलता, आज मी आलो.
बर बर.
आजारी तरी पण आलोय आज.
नाव काय याचं?
नाव शंभू आहे.
शंभू. बर, कोणासोबत दिसेल काय?
हा आपला सासवडचा एक बैल आहे, त्याबरोबर.
सासवडचं. बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा, कंपनीतली कामं बघून हा नाद करतायत. <laughs> हा, बर
मित्राच्या गोट्यावर ठेवायला आहे बैल. सकाळच्या तो करतो, संध्याकाळी कंपनीत आल्यावर मी करतो.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक वेगळा दिसणारा नंदी दिसला आपल्याला. नाव आहे त्याचं बुंडा. पनवेलकरांचा बुंडा पण आलाय बघा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. किती आहे उंची, किती आहे दादा याची?
उंची 3 सव्वा 3 फुट आहे.
3 सव्वा 3 फूट आहे. बिनजोड पण भरपूर गाजवते.
सध्या फुलदारा रे.
मित्रांनो, फक्त 2.5 ते 3 फूट हाईट आहे फक्त बस.
सेकंदाला पण पळतो.
सेकंदाला पण.